मॉर्निंग मित्रांनो, आणि आपण आता आलो आहे दिवेआगारचं गणपती बघायला. आपले सगळे मित्र येत आहेत आणि आपण मित्राच्या घरी गेलो, तसेच फ्रेश झालो आणि निघालो. आणि हे बघा, आपल्या मागे इकडे गणपती आहे. तुम्हाला दाखवतो मी आता पुढे. अलाउड असेल व्हिडिओ तर नक्कीच करू आपण. मित्रांनो, आतमध्ये व्हिडिओ करायला आपल्याला अलाउड नाही आहे, त्यामुळे बाहेरनंच आपण व्हिडिओ करूया. आणि आज आहे शनिवार, त्यामुळे गर्दी थोडी कमी आहे, नाही तरी पण आता वाढत चाललेत. आणि आपण आता मंदिर करून आपण चाललो आहे हरिहरेश्वरला आणि तिथून आपण मानकोट मार्गे मंडणगड करून पालगडला जाणार आहोत आपण. चला, पुढचा प्रवास कसा होतो बघूया आपण. मित्रांनो, नजारा बघा, खतरनाक. काय स्पॉट आहे, जबरदस्त. आणि आम्ही चाललो हरिहरेश्वरला. हरिहरेश्वरला जाताना हा मध्ये आपल्याला दिसतो. मित्रांनो, हे बघा, सेम आरे वारे जसं आपलं रत्नागिरीचं सेम स्पॉट. हे बघा, वाव, खतरनाक. हवा काय सुटले. मित्रांनो, हा बघा नजारा. पकडला ना? जबरदस्त.
अरे मी आलो आता, आता मी आलो. शेकाडी जाम भेटली, एक तास तिथे मेला मी.
मित्रांनो, आम्ही थांबलोय नाश्ता करायला श्रीवर्धन. गरम गरम वडापाव.
कशाबरोबर खाणार?
अजून किती वाट बघू त्याची. लाईन भरपूर आहे ना तिकडे. हरिहरेश्वरला पोहोचलोय. लाईन खतरनाक, कॅमेरा आतमध्ये अलाउड नाही. हे बघा सगळं भरलंय आणि मंदिर आहे. आणि आपण आता वरच्या स्पॉटला जाऊया. चल वरती जाऊन येऊया. मित्रांनो हे बघा आपण मंदिराच्या वरचा व्ह्यू आहे आणि आपण आता चाललोय वरती. आणि गर्दी बघा किती आहे. सावकाश रे. हे बघा हे एक वरचं व्ह्यू आहे. मित्रांनो आम्ही आता ट्रेक चालू केला आहे. जास्त मोठा नाही पण थोडाफार वरती आहे, चढावं लागणार. हाच भारी पडतो रे. आणि मित्रांनो हा तो स्पॉट हरिहरेश्वरचा. हे बघा खूप खाली आहे. बघूया आपल्याला जायला मिळतंय का. जाऊया का? जाऊया ना मित्रांनो. आपण हरिहरेश्वरवरनं आता चाललोय बानकोट जेटीमधून. हे बघा एक जेटी गेलेली आहे आणि आपल्याला आता दुसऱ्या जेटीची वाट बघायची, आपली गाडी जायची त्याच्यामध्ये. नंतर मग आपण बानकोटवरून दापोली पालगडला जाणार आपण. हे बघा आज एवढ्या गाड्या आहेत. एक जेटी गेली आता. हा बघा नजारा, जबरदस्त व्ह्यू. मित्रांनो एक तासाच्या नंतर आपली जेटी आले आणि आपला नंबर आता लागला आहे. हे बघा डबल आहे वरती. आपण जाऊया वरती बसायला, नाही तर खालीच उभं राहू आपण. केवढी मोठी जेट आहे बघा ही, आणि किती गाड्या राहतात. कोण कोण नाही करत. गाडीवर देऊन टाक. थांब खालीच रे, खाली मजा येते. ही बघा केवढी मोठी आहे, किती गाड्या बसतील याच्यामध्ये बघा. खालीच थांबूया ना, खालीच थांबू. आमच्या गाडीचा नंबर आहे. बापरे आपली गाडी लय मागे अजून. मित्रांनो आपले जेटी आता सुटले. आवाज जरा जास्त इंजिनचे ते उभे आहे आम्ही सगळे खाली. ही आपली गाडी आहे समोर. आता आपण एक 15-20 मिनिटामध्ये बानकोटला पोहोचू. बानकोटवरनं मग आपल्याला पालगडला जायला नाही म्हटलं तर 1-1.5 तास लागेल. आणि इकडे नवीन ब्रिज होतोय. हा ब्रिज झाल्याच्या नंतर तर एक नंबर काम होईल.
मित्रांनो, आपण पोचलो आता देवारे आणि ही देवारेची बाजारपेठ आहे. आणि वाजलेत आता 2:30 आणि आपण निघालो होतो श्रीवर्धनवरनं सकाळी, मग तिकडे दिवेआगार, हरिहरेश्वर आणि त्याच्यानंतर जेटीने आपण इकडे आलो. आता दिव्याला पोचलो आहे, देवाऱ्यानंतर मंडणगड, मग पालगडला जायचं आपल्याला. मित्रांनो, आता वाजलेत 3:15 आणि पोचलोय आपण मंडणगड डेपो. हे बघा, मंडणगड डेपोला आलो आहे. हा बोल ना.
आपण ते गोलपकडे गेलो इथंच ना?
हा, बाजूला नाही ते. हा, वडापावचं दुकान आहे.
ते नाही गेले.
100 झाले का? अरे वा. मित्रांनो, वाजलेत संध्याकाळचे 5:15 आणि आम्ही आता बोरवाडीत पोचलोय. बाकी सगळं जेवणाचं साहित्य वगैरे घेतलं. हे आपली पालगड पवारवाडी आहे. आता घरी जाऊन सगळे जेवणाची तयारी करायची आपल्याला. बघूया रात्रीचा प्रोग्राम कसा आहे आणि तुम्हाला दाखवतो व्हिडिओ मी. बघत राहा, आपल्या व्हिडिओवरती कंटिन्यू राहा. मित्रांनो, आपल्या घरी पोचलो आपण पालगडला आणि हे बघा, इकडे एक धुरी करतोय, हा झोपलाय नाही. इकडे धुरी, मच्छर आणि सगळ्या गोष्टीसाठी. आणि इकडे आपली सगळी जेवणाची तयारी चालली आहे. दुबई काय करतोयस? कचुंबर अंडी खातस कुठं?
त्याला दूध पण लागणार नाही, त्याला मारू.
Chicken marinate.
कोण आहे?
आणि आमचे गुरव आचारी, दोन गुरव आहेत आता, गणेश गुरव आणि महेंद्र गुरव, दोन आचारी आहेत आपले. आणि गावडे हेल्पर आहेत. <laughs>
काय हगळे झाले पण जाम.
बापरे, कधी ना काम केलेला माणूस गेले कापी कापतोय. बरं वाटलं बघून. चला, आपलं जेवणची तयारी करायची आपल्याला. इकडे आता आपल्याला टाकायचं भात शिजत. चूल पेटवली आपण बाहेर मस्त. तांदूळ टाकणार त्याच्यामध्ये आता आणायला लागतील. आणि इकडे सॅलड. आमचे गावडे बघा काय करतायत, कोंबडीचे पाय सोलतायत.
तो पण तो तेल टाकता येईल मस्त. ही पण अंडी एक नंबर काम होईल.
इकडे बॉईल अंडी.
कमी पडलं तर ते चालायचं.
हट, तलवार आली तुझी.
तेलामध्ये जळतं लगेच, तेलाची वाट लागते.
मित्रांनो, आपलं फ्राय होतं चिकन, एक नंबर भजी भजी.
ठीक आहे, टाकलाय का भात? हा तांदूळ टाकले.
बुळबुळत होते. तीन मध्ये एक बुळबुळत होते.
मित्रांनो आपला भात झालाय, इकडे सगळं फ्राय झालंय. आता गावडे काही स्पेशल डिश बनवत आहेत आणि गुरुवाने एक स्पेशल डिश बनवली आहे जबरदस्त. आणि सचिननी काय ते हा ताजमध्ये होता पहिला आणि त्यांनी डिझाईन काढले नवीन.
म्हणजे आता ताज उतरवला गेलेला आहे सध्या, त्याच्या डोक्यावर ताज उतरलेला आहे.
हा गेले कधी घरी काम करत नाही, पण आज पहिल्यांदा सोलतोय अंडी. इकडे भात चालू आहे अजून. झाला का भात? दोन ठिकाणी भात चाललाय आपला. बघू. हा झाला ऑलमोस्ट. नाही पण थोडं हो चिकट वाटतंय. बघा जरा अजून थोडं, अजून भात कमी करायला पाहिजे होता. आणि बाकीची आपली मंडळी इकडे. हा एक आल्यापासून झोपलेलाच आहे यजमानी. इकडे धुरांडी केलेली आहे मच्छरसाठी.
आईचा फ्रेंड आहे तो.
गुड मॉर्निंग मित्रांनो. आणि रात्री आपलं जेवण वगैरे झालं, आपलं 2-3 वाजले, सगळे गाणी वगैरे लावली त्यामुळे. आणि हे बघा सकाळचा सुंदर वारा सुटला, एकदम थंडगार. आणि आता आपला नाश्ता करून निघायचं, मुंबईसाठी निघायचं आहे. मी तिकडे जाऊन बघतो, कारण मित्र तिकडे थांबलेत सगळे, उठलेत की नाही. आणि आता आपण मुंबईसाठी रिटर्न निघणार आहोत, त्यामुळे आपण व्हिडिओ बघा. आणखीन पुढे तो 1-2 स्पॉट करायला भेटले तर आपण नक्की करू. आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओची लिंक तुम्हाला सगळ्यात पहिले येत राहील. चला पुढचा व्हिडिओ बघूया आपण. चला मित्रांनो, आपली पिकनिक संपले नाही, आपण आता निघतोय मुंबईसाठी. फटाफट चला 2 सीट. चल मम्मी.
वाजेल का? त्याला अक्कल असली ती येतो वरून डायरेक्ट. वरती पण हे आहे, दरवाजा आहे.
हो
काय नदीचं नाव काय?
आंबेच आंबेत आंबेची गाडी
अरे समुद्रासारखं वाटतंय नदी.
गाडीच आहे.
हा?
मित्रांनो, आम्ही निघालो पेनवर आणि पाऊस बघा खतरनाक आहे. जे जुलैमध्ये पडतोय सेम पाऊस आता पडतोय.
आतून मार आहे.
जबरदस्त.
मग तो रिपेअर आहे ना शॅम्पूचा पुढे. अरे हो.
एक नंबर पाऊस चालू झालाय.
केमिकल ना सगळं ते. माझी साहेब, तुमचं जरा खोला, जरा खोला तुमचं. आता काढा.